नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आजचा विषय आहे आंब्याला डुकरांचा त्रास. आंबे उकरून टाकतात डुकरं, सर्व पिकावर हल्ला करतात, मका, ज्वारी. तर मित्र, मी आज डुकरावर काय उपचार करायचा ती सांगणार आहे. मित्रांनो, अनेक उपाय करूनसुद्धा डुकरं नुकसानच करतात. तर नक्की काय उपाय करावा, मी सुद्धा अनेक उपाय करून डुकराचा बंदोबस्त झाला नाही. आज आपण आंबा केशर आंब्याच्या बागेत आहोत आणि फवारणी चालू आहे. धाराशिवमध्ये ही बाग आहे आंब्याची. तर मित्रांनो, किती नुकसान केले तुम्हाला मी दाखवतो. आमचा डोंगराळ भाग असल्यामुळं ही जी तुम्हाला छोटे छोटे आंबे दिसतात ते आंबे पुन्हा पुन्हा आम्ही लावलेत आणि उकरून मुळीसहित उकरून टाकतात, पुन्हा आम्ही लावतो. याच्यासोबत सायाळ नावाचं सुद्धा एक हे आहे, प्राणी आहे. आणि तो प्राणी आंब्याला लावलेल्या झाडाला पूर्णपणे खोडासहित मुळीसहित उकरून नैनाट करतो. ही बघताय तुम्ही, बघा, हे अशा प्रकारे खोड कातरून हे बघा, आपण इथं कलम बांधलेलं होतं आणि हे सुद्धा त्यानं मुळीसहित उकरून टाकलेलं आहे. एवढा वैताग दिलेला आहे. प्रत्येक शेतकरी डुकरासाठी काय करावं असं सगळ्यांनाच वाटतंय. आपल्याकडं डुकरासाठी रामबाण उपाय निघालेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, ही जी छोटी झाडं दिसतात डोंगराखाल्या बाजूकडून, इकडं डोंगर आहे, इकडच्या बाजून डुकरं येतात आणि साळे येतात. खूप वेळा लावलेत आम्ही आणि खूप वेळा त्या डुकरांनी त्रास दिलेला आहे. आता ही जी आहेत ही डुकरापासून बचाव झालेली झाडं आहेत आणि ही या बाजूला जी आहेत छोटी झाडं ते डुकरामुळं पुन्हा पुन्हा लावल्यामुळं. तर शेतकरी मित्र हो, याच्यासाठी काय करावं तर रामबाण उपाय, थोडासा खर्च येणार आहे, खर्च तर करावा लागेल. तुम्हाला दाखवतो. डुक्कर आणि सायाळ विजेच्या ताराला थोडंसं भेतं, पण त्याला खात्री वाटली याच्यामध्ये करंट नाही, मग मात्र त्या विजेच्या तारातून घुसमडून दाबून मध्ये घुसून ज्वारी, मका किंवा आंब्याची झाडं, द्राक्षाची झाडं उकरून त्याच्या मुळ्या झाडाचं नायनाट करतं. हे तुम्ही बघताय हे काय आहे बघा, थोडंसं दिसायला थोडं कमी, म्हणजे ही माशाची जाळी आहे मित्र. आणि कुठल्याही जाळीला डुकरं किंवा सायाळ भेतात. आता ही डुकरं सहज जाळी तोडून जातील, परंतु त्याला जाळी दिसल्यावर कुठलीही जाळी असली तर त्या जाळीच्या बाहेरून स्पर्श न करता ती लांबून भिवून जातात. कारण त्यांना माहीत असते वैदानी जाळी लावून काही आपली भावकी धरून नेलेली असते आणि त्यांना खात्री असते की जाळी म्हणजे मरणाचं घर. मित्रांनो, ही जाळी लावल्यापासून ही फार आपल्याला परवडण्याजोगी आहे जाळी. आणि एका किलो एक किलो जाळीला साधारण सातशे रुपये लागतात. ही जाळी माशाची आहे, ही जाळी माशाची आहे. ही एक किलोमध्ये साधारण चारशे ते साडेतीनशे फूट मिळ निघते, दहा फूट रुंद. बघा, ही सर्व श- शेताच्या कडेनं आपण जाळी लावलेली आहे. अशी टाकून दिली, काही खाली जमिनीवर टाकून द्या, पण जाळी लावताना लूज लावा, लूज. जर तुम्ही इकडं तिकडं त्याला खुंट्या लावून जर बांधली तर मग मात्र तोडून जातं ती. पण लूज जर ठेवली तर सायाळाच्या अंगाला ती जाळी गुंडाळली जाते, त्याच्या काट्याला, त्याच्या पायाला.
आणि जर ती जर जाळी त्याच्यासोबत गेली तर ती एवढं ही बारीक धागा आहेत त्याचं रक्तवाहिनी पायाची बंद होती आणि ती काही दिवसानं मरून जातं. भयंकर त्रास देतं. आणि ह्या जाळीला बघितलं की डुक्कर मात्र अजिबात त्या या जाळीच्या कडेने भरपूर त्याचे चाहूल आहेत, माग आहेत, ठसे आहेत, पण ह्या जाळीत मात्र येत नाहीत. त्यांना भिडवण्यासाठी आता बघा, ही जी मोकळं रान दिसतंय तुम्हाला, ही डुकराने उकरून ही सगळी झाडं संपवलेली आहेत. पुन्हा पुन्हा आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो. आम्ही खूप दिवस प्रयत्न करीत होतो की डुकराला कुठलं औषध असेल तर कुठल्या औषधानं युरिया आणि मकानंसुद्धा मरतात, पण पुन्हा ती खात नाहीत. ह्या जाळीला मात्र आता आपण सहा महिने जाळी झाले लावून, प्रत्येक सहा महिन्याला म्हणजे वर्षातून दोन वेळा जाळी लावावी लागते. आणि ह्या जाळीचा मात्र रिझल्ट खूप छान असा आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे डुकरावरील उपचार काय करायचा. तर हा उपचार खूप छान आहे. डुकराला ही जाळी सहज तुटती, पण ती स्पर्शच करीत नाही. जाळी दिसली की ती लांबून परत जातं. तर आजचा विषय एवढाच होता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज आपण येथेच थांबू. Thank you.